सभापती नमस्ते.
नमस्ते.
तुमच्या आईंचं नाव मतदार यादीमध्ये मयत दाखवले असं आम्हाला समजलेलं आहे, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया राहील?
नमस्कार. प्रथमतः मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. मी माझं नाव भगवान नारायण पोखरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख आणि माजी सभापती पंचायत समिती खेड. विशेष करून मला आता तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, माझी आई पार्वताबाई नारायण पोखरकर, वय वर्ष पंच्याहत्तर, त्या आजही शेतात काम करतात, आजही गावाला कुठे फिरून फिरतात, पण त्यांच्या मला महसूल विभागाने यांच्या माध्यमातून माझ्या आईला मयत दाखवण्यात आलं आहे. मला ह्या महसूल विभागात जे काम करतात, नक्की हे अधिकारी झोपा काढतात का, नक्की हे करतात काय, अशा जर याद्या तयार होत असेल तर याची कुठेतरी सखोल चौकशी झाली पाहिजे. येत्या आता दोन महिन्यामध्ये विधानसभेचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे. नक्की हा तालुक्यामध्ये जे लोक विधानसभेला चुकीच्या पद्धतीने कुठेतरी आरोप प्रत्यारोप करून हा पोरखेळ चालू आहे, हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि याची सखोल चौकशी विशेष करून झाली पाहिजे. हा माझ्या घरातला विषय असल्यामुळं मला हे बोलावं लागतंय. यात हे जर नसेल, विशेष म्हणजे आज तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये हा खेळ चालू आहे. कुणाचं नाव स्थलांतरण टाकायचं, कुणाचं वेगळ्या कुठेतरी दाखवायचं. विशेष करून माझ्या गावामध्ये सहा लोकं जी जिवंत आहेत, पण त्यांना मयत दाखवून त्यांचं मतदार यादीतून नाव वगळावं अशी यादी महसूल विभागाकडनं मला प्राप्त झाली. ती यादी मी माझ्याकडे आहे. मी लवकरच खेडचे तहसीलदार आणि उपविभाग अधिकारी खेड यांना अर्ज देऊन याची सखोल चौकशी करण्याची मागणी करणार आहे. आणि हे जे कोणी केलं असेल त्याची तात्काळ चौकशी करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, कारण हे कुठे थांबलं पाहिजे. याला कुठेतरी राजकारण याचं वेगळं वळण राजकारणमध्ये घेतलं जातं आहे आणि हे कुठेतरी ह्या माध्यमातून तालुक्याच्या जनतेला वेगळा संदेश गेला पाहिजे का महसूल विभाग हे नक्की झोपतंय आणि हे कुणाच्या द कुणाच्या तरी दबावाखाली काम करतंय, नक्की कोण्या दबावाखाली काम करतंय याच्या माध्यमातून हे समजलं पाहिजे.
पार्वताबाई नारायण पोखरकर, माजी सभापती भगवान शेठ नारायण पोखरकर यांच्या मातोश्री विधानसभेच्या मतदार यादीमध्ये मयत दाखवल्या कारणाने.